नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आपलं सर्वांचं पुन्हा एकदा मनीषा ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत सांज्याची पोळी किंवा शिऱ्याची पोळी. तर प्रथम या रेसिपीसाठी लागणारे साहित्य पाहून घेऊ. ते म्हणजे गूळ, रवा, बडीशेप, वेलदोडे किंवा वेलची पूड आणि तूप. चला तर करूया सुरुवात आपल्या रेसिपीला. प्रथम आपण गूळ किसून घ्यायचा. गुळाचे प्रमाणे आपण किती पोळ्या बनवणार आहोत त्यावर ठरवायचं आहे. मी इथे बारा ते पंधरा पोळ्या होतील यासाठी याच्या सारणासाठी एक पावशेर रवा आणि एक पावशेर गूळ घेतला आहे. प्रथम एका पातेल्यामध्ये एक ग्लास पाणी घेऊया. अंदाजे दोनशे मिली होईल एवढं पाणी घ्यायचं. आता आपण या पाण्यामध्ये गूळ टाकून घेऊयात. आणि त्याला एक चांगली उकळी मारून घेऊयात, म्हणजे गूळ चांगला विरघळला जाईल. आणि त्यानंतर उकळी मारत असताना मिश्रण एकसारखं ढवळत राहायचं, नाहीतर गुठळी होण्याची शक्यता असते. आता आपला गूळ चांगला गरम पाण्यामध्ये विरघळला आहे, तर तो आपण आता गाळणीने गाळून घेऊ, कारण काही वेळेस गुळामध्ये बारीक खर किंवा खडे असू शकतात, म्हणून आपण हे मिश्रण गाळून घ्यायचं आहे. आता परत एकदा गाळून घेतलेला गुळाला एक उकळी मारून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये एक चमचा वेलची पूड घालून घेणार आहोत. आणि एक चमचा बडीशेप पूड घालून घेऊयात. बडीशेप पूडमुळे पोळीला छान अशी चव येते. सारण करण्यासाठी मी रवा थोडा भाजून घेतला आहे. रवा भाजल्यामुळे पूर्ण पोळीमध्ये सारण एकसारखं पोळीच्या काठापर्यंत पसरतं.
त्यामुळे थोडा रवा भाजून घ्यायचा. आता यामध्ये भाजून घेतलेला रवा घालूयात. रवा घालत असताना हे सगळं मिश्रण एकसारखं हलवत राहायचं, म्हणजे रव्यामध्ये गुठळी होत नाही. त्यानंतर त्यावर एक झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटे रवा शिजवून घ्यायचा. आणि आता आपलं सारण तयार झालं आहे. त्याला थोडं थंड करून घेऊयात. आता आपण इकडे पोळीसाठी लागणारे गव्हाचं पीठ मळून घ्यायचे. आपली कणिक मळून झाली आहे. सारणाचे उंडे तयार घे करून घेऊया, म्हणजे आपणास पोळी करायला सोपे जाईल, पटपट पोळ्या होऊन जातील. आता थोडं हाताला तेल लावून घेऊया आणि कणकेचा गोळा बनवून त्यामध्ये सारणाचे म्हणजेच सांज्याचे उंडे त्यामध्ये आपण भरून घेऊया. आता या गोळ्याची आपण पोळी लाटून घेऊयात. आता आपली पोळी लाटून तयार झाली आहे. तर आता ती आपण तव्यावरती चांगली भाजून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता आपली सांज्याची पोळी किती छान भाजली आहे. आता ती आपण काढून घेऊयात.
तर अशा पद्धतीने आपली सांज्याची पोळी तयार झाली आहे. मी इथे आमच्या घरच्या देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी नैवेद्याचे ताट बनवले आहे, तर ते बघूयात. जर आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.